नमस्कार, rashtriy Express Marathi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ऐतिहासिक कामगिरीसह सुनिता विल्यम्स अंतराळातून पृथ्वीवर सुखरूप परतल्या आहेत. सुनीतासह चार अंतराळवीरांचे अमेरिकेतील फ्लोरिडा येथे सुरक्षित लँडिंग झाले. भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्सचा केवळ अमेरिकेलाच नव्हे तर भारतालाही अभिमान आहे. ताऱ्यांना स्पर्श करणारी मुलगी पुन्हा आपल्या मातृभूमीवर आली आहे. सुनिता विल्यम्स नऊ महिन्याच्या मोहिमेनंतर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर परतल्या आहेत. पहाटे तीन वाजून सत्तावीस वाजता सुनीता परतल्या. स्पेस एक्सच्या ड्रॅगन स्पेसक्राफ्टद्वारे त्यांचे पुनरागमन झाले. आम्ही तुम्हाला सांगतो की सुनिता विल्यम्स एक एका चाचणी मोहिमेसाठी गेल्या होत्या, परंतु बोईंगच्या स्टारलायनर वाहनातील खराबीमुळे त्यांचे मिशन निर्धारित आठ दिवसाऐवजी नऊ महिन्याचे झाले. मात्र आज सकाळी सुनीता पृथ्वीवर उतरल्या आहेत. सुनिता विल्यम्स पृथ्वीवर कधी आणि कसे परत येईल याची नासाने तारीख आणि वेळ सांगितला. नासाने सुनिता विल्यम्स परत येण्याची तारीख देखील निश्चित केली आहे. एक मार्च रोजी म्हणजे बुधवारी फ्लोरिडाच्या किनारपट्टीवरील हवामान आणि स्प्लॅश डाऊन परिस्थितीचे मूल्यांकन करण्यासाठी नासा आणि स्पेसएक्सने रविवारी बैठक घेतली, ज्यामुळे एजन्सीचा क्रू नाईन मिशन आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातून माघार घेतली. मिशन मॅनेजर अठरा मार्च रोजी संध्याकाळी अनुकूल परिस्थितीच्या अंदाजानुसार प्रथम क्रू नाईन रिटर्न पाहत आहे. नासा अंतराळवीर Nick Hague, Sunita Williams, Butch Wilmore आणि रशियन कॉस्मोनॉट अलेक्झांडर गोर्बुनोव्ह पृथ्वीवर परत येतील. फिरविणे प्रयोगशाळेतील दीर्घकालीन विज्ञान मोहीम पूर्ण करीत आहे.
प्लेट्स, इतर काही तांत्रिक गोष्टी ठेवून दिल्या. ड्रॅगन ऑटोमॅटिक मोडवरती प्रवास करत होतं, म्हणजे ते स्वतःचा मार्ग स्वतःच ठरवत होतं. खालचा क्रू फक्त यावरती लक्ष ठेवून होता. डब्ल्यू व्ही सत्तावन्न या हाय अल्टिट्यूड विमानाद्वारे ड्रॅगन फ्रीडमच्या पृथ्वी प्रवासाचे सर्व दृश्य तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. ड्रॅगन फ्रीडम पृथ्वीच्या वातावरणात शिरल्यानंतर आपोआपच वेगवेगळ्या वेळी पॅराशूट जे तुम्हाला समोर दिसत आहेत ती उघडली गेली. याने पॅक कॅप्सूलचा जो वेग होता तो गोलाकार जो अंडाकार जो गोल आहे त्याला कॅप्सूल असं म्हटलं जातं वैज्ञानिक भाषेमध्ये. आणि पॅराशूटची पहिली जोडी कॅप्सूल अठरा हजार फुटांवरती आल्यानंतर उघडलं. त्यानंतर दुसरी मुख्य जोडी साडेसहा हजार फुटांवरती उघडली. यानंतर चार पॅराशूटच्या मदतीनं ड्रॅगन फ्रीडम कॅप्सूल हे तरंगत खाली आलं. रिकव्हरी क्रू ड्रॅगन फ्रीडम पर्यंत पोहोचेपर्यंत ग्राउंड कंट्रोल आणि कॅप्सूल मधल्या अंतराळवीरांमध्ये संवाद चालू होता वायरलेस. मुख्य रिकव्हरी टीम्सना इथे पोहोचेपर्यंत तीस मिनिटांचा काळ लागला, कारण हे कुठे उतरणार आहे याची जागा निश्चित नव्हती, कारण हे कॅप्सूल ऑटोमॅटिक मोडवरती होतं. आणि त्याआधी फास्ट बो बोट्स इथे या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला या दृश्यांमध्ये दिसतात. बोट देखील पोहोचलेले आहेत आणि त्यांनी समुद्रात पडलेली पॅराशूट्स गोळा केली. शिवाय समुद्रात तरंगणाऱ्या कॅप्सूलचे काही सेफ्टी चेक्सही केले. पुढच्या रिकव्हरी टीमला स्पेस क्राफ्ट पर्यंत येणं सोपं आहे का हे तपासण्यात आलं. आणि त्यानंतर स्पेसएक्सच्या फ्लाईट सर्जननी कॅप्सूलमधल्या जे आतले जे अंतराळवीर आहेत सुनिता विल्यम्स आणि बाकीचे यांच्या तब्येतीबद्दल वायरलेसद्वारे सर्व गोष्टी जाणून घेतल्या. मुख्य रिकव्हरी टीम म्हणजे त्यांची जी जहाज आहे रिकव्हरीची ती येईपर्यंत आधी पोचलेल्या टीमने समुद्रातल्या तरंगणाऱ्या कॅप्सूलला उघडण्यासाठीची हालचाल चालू केली. या तरंगणाऱ्या कॅप्सूलच्या आजूबाजूला डॉल्फिनही पाहायला मिळाले. जणू काही डॉल्फिन हे सुनिता विल्यम्स ताईंचं welcome करत होते. मेगन नावाच्या रिकव्हरी जहाजाला ही कॅप्सूल जोडण्यात आली. याची हे दृश्य आपण बघू शकता. मेगन नावाचं हे जहाज आहे. नासाच्या अंतराळवीर मेगन आर्थर याच्यावरून या जहाजाला हे नाव देण्यात आले. जवळ ओढल्यानंतर ही कॅप्सूल उचलून जहाजाच्या प्लॅटफॉर्मवरती ठेवण्यात आली. हे जहाज यासाठीच खास बनवलेलं होतं, कस्टमाइज्ड बनवलेलं होतं. स्पेस क्राफ्टच्या बाहेरच्या बाजूला समुद्राचं खारं पाणी लागल्यानं या पत्र्याची झीज होते, त्याच्यामुळे हे या ठिकाणी असं झालेलं आहे. म्हणूनच कॅप्सूलवर गोड पाणी मारून समुद्राचं पाणी काढलं जातं. यानंतर ड्रॅगन कॅप्सूलच्या एका बाजूला असणारा दरवाजा साइड हॅच उघडण्यात आला. याची दृश्य आपण बघतोय. पृथ्वीवरून उड्डाण करताना आत शिरण्यासाठी आणि पृथ्वीवर परतल्यानंतर अंतराळवीरांना बाहेर काढण्यासाठी या हॅचचा अर्थात या दरवाजाचा वापर केला जातो. या दरवाजा उघडल्यानंतर वैद्यकीय टीमपैकी एक जण कॅप्सूलमध्ये गेला. रिकव्हरी टीमने अंतराळवीरांना बाहेर काढण्यासाठी रॅम्प बनवला. याची दृश्य आपण पाहू शकताय. ड्रॅगन फ्रीडम कॅप्सूलमध्ये मधल्या दोन सीट सीट्सवरती बसलेल्या अंतराळवीरांना आधी बाहेर काढण्यात आलं. सगळ्यात आधी नासाचे अंतराळवीर निक हेग यांना बाहेर काढलं. त्यानंतर सुनिता विल्यम्स आल्या आणि बाकीचे अंतराळवीर नंतर आले.
क्रूला कॅप्सूलमधून बाहेर काढल्यानंतरनं अंतराळवीरांना स्ट्रेचरवरती ठेवलं गेलं. आपण हे दृश्य तुम्ही फुटेजमध्ये पाहताय. हा नेहमीच्या प्रक्रियेचा भाग आहे. रिकव्हरी टीम्समध्ये डॉक्टरांचाही समावेश होता. हे डॉक्टर्स पृथ्वीवर परतलेल्या अंतराळवीरांच्या तब्येतीची प्राथमिक तपासणी करून उपचार करतात. दीर्घकाळ अंतराळात घालून पृथ्वीवर परतणाऱ्या अंतराळवीरांना बाहेर काढण्यासाठीची प्रक्रिया आणि नंतरची प्रक्रिया ठरलेली असते. ही नवीन प्रक्रिया अर्थातच नाहीये. ड्रॅगन स्प्रे स्पेसक्राफ्ट उचलून क्रूला बाहेर काढण्यासाठी तासाभराचा वेळ गेला. मेडिकल चेकअप चार ते पाच तास चाललं आणि वैद्यकीय टीमची मदत या ठिकाणी घेतली गेली. आणि परतलेले सगळे अंतराळवीर या ठिकाणी पूर्णपणे सुखरूप आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघताय. आणि सुनिता विल्यम्स ज्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर आहेत त्या तब्बल एक आठवड्यासाठी गेल्या होत्या, परंतु तांत्रिक अडचणीस्तव हेच यान अजून वरतीच आहे आणि हे दुसरं यान इलॉन मस्क यांच्या स्पेस क्राफ्टने पाठवलं, स्पेसएक्सने. आणि त्यानंतर सुनिता विल्यम्स तब्बल नऊ महिने त्या ठिकाणी अडकून होत्या आणि त्यानंतर नऊ महिन्यानंतर त्या पृथ्वीवरती परतलेल्या आहेत. त्यांना आता वैद्यकीय मदत आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जाईल, कारण वरती गुरुत्वाकर्षण शक्ती काहीच नाही आणि खाली आल्यानंतरनं गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, याची मॅच होण्यासाठी त्यांना काही महिन्यांचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे त्या वैद्यकीय निगराणीखाली अर्थातच असणार आहेत आणि साधारणतः पुढच्या काही दिवसानंतर ते आपल्या कुटुंबालाही भेटतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओ